की राधाकृष्ण विखे पाटलांच्या घरासमोर आंदोलन हे शंभर टक्के करणार मी, परिणाम जो बी हो.
हम्म. हम्म, हम्म. असेल काँग्रेस असेल, कुठंतरी या आंदोलनात त्यांची तडजोड झाली असं वाटतं का?
आता काय आहे, बऱ्याचशा लोकांचं त्यांच्या नातेवाईकांचं दूध संघ आहे, ते आवाज उठवत नाहीत ना. आमचं म्हणणं काय की सहकारी आणि खाजगी दोन्ही दूध संघांनी शेतकऱ्यांना हमीभाव द्यावा.
हम्म, हम्म.
हा, जो देत नाही त्याच्यावर गुन्हा दाखल करावा, नवे नवे त्याचा परवाना रद्द करावा. अहो साहेब, घरातल्या एका माणसाने आत्महत्या केल्यावर एक माणूस मरत नसतो साहेब, ते अख्खं घर मरत असतं.
हम्म.
हे लक्षात घ्या तुम्ही.
खरंय, खरंय, खरंय.
माझ्या अंगावर काटा आला. हे आमच्या भावना आहेत साहेब. अहो, ह्या नालायक माणसांना लाज वाटली पाहिजे की हे सांगताना सांगतात की शेतकऱ्यांच्या दुधाला दर द्यायला आम्हाला परवडत नाही. असं काय करता तुम्ही? आज जर तुम्ही एक ते दीड लाखाची गाय घेतली आणि ती जर गाय तुम्हाला पन्नास आणि साठ हजार रुपयाला विकायला लागते.
हम्म.
आज भारतीय जनता पार्टी कोणी म्हणतं ना, सरकार कोणाचं आहे? भाजपचं आहे.
भाजप, बरोबर.
आणि असं असताना जर ह्या अधिकाऱ्यांच्या चुकीमुळं शेतकऱ्यांना त्याचा लाभ नाही भेटला तर ती कुणाच्या डोक्यावर खापर फोडणार?
बीजेपी.
भारतीय जनता. ती दुरुस्त करायचं काम मी करतो.
हम्म.
अधिकाऱ्यांच्या चुकांमुळं ज्या स्कीमा शेतकऱ्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत त्या जर पोहोचत नसतील तर माझं सरकार बदनाम होतंय ना, माझ्या पक्षाची बदनामी आहे ना ती.
हम्म.
पण त्या पाच रुपये अनुदानात काय झालं, जे दुग्ध विकास मंत्री आणि त्यांचे ते टीम आहे त्यांनी ज्या टर्म्स अँड कंडिशन घातल्या ना, ते शेतकऱ्यांसाठी म्हणजे सात समुद्र पार केल्यासारखं. दिल मी माझा राजीनामा.
हम्म, हम्म.
मला ज्या पक्षातनं शिकवण भेटलेली आहे की प्रथम राष्ट्र, जनतेसाठी लढायचंय, समाजसेवा करायची, त्याच समाजसेवेसाठी जर मला खाली उतरावं लागलं तरी मी उतरायला तयार आहे.
नमस्कार, जनता एक्सप्रेस मराठी न्यूज मध्ये मी श्रीयश नलवडे आपले स्वागत करतो. एक वेगळा विषय आणि अतिशय महत्वाचा विषय घेऊन आलो. अनेक बातम्या केल्या, राजकीय बातम्या केल्या, प्रतिक्रिया घेतल्या, लोकसभा झाली, आता विधानसभा आली, परंतु एक प्रश्न मात्र खूप महत्वाचा बाजूला राहतोय या राजकारणाच्या विषयामुळं, आणि तो प्रश्न आहे शेतकऱ्यांना दुधाचा दर. हा प्रश्न काही वर्षापासून दुधाला दर नाही आणि विरोधक गप्प आहेत. पाहिजे तेवढं जो विरोध व्हायला पाहिजे, शासनाच्या विरुद्ध लढा उभा राहायला पाहिजे, तो लढा विरोधकांकडून उभारला जात नाही. हे अधोरेखित करावं असं मला या ठिकाणी वाटतं. परंतु जर मी तुम्हाला म्हणलं की या शासनाच्या विरोधात, या भाजपाच्या विरोधात जर भाजपाचाच एक युवा नेतृत्व पुढे येऊन शेतकऱ्यांसाठी एक वर्ष झालं लढा देत असेल तर तुम्हाला ते आश्चर्य वाटेल, पण ही गोष्ट खरी आहे.
आपल्याला माहिती आहे की गेल्या पाच सहा महिन्यापासून अं, किंवा वर्षापासून आपण म्हणू की शिवधर्म फाउंडेशनचे अध्यक्ष तथा भारतीय युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष दीपक अण्णा काटे यांनी, प्रदेश सचिव आहेत ते, तर यांनी दूध व्यवसायासाठी एक मोठा लढा उभा केलेला आहे आणि आता त्यांनी एकोणीस जुलैपर्यंत अल्टिमेटम दिलेला आहे. मित्रांनो, एकोणीस जुलैपर्यंत, एकोणीस जुलैला जर शासनाने दुधाचा विषय नाही संपवला तर दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या घरासमोर आमरण उपोषणाचा लढा उभा करणार आहे असं त्यांनी ठरवलं आहे. तेच दीपक अण्णा काटे आपल्या बरोबर आहेत आणि आपण त्यांची चर्चा करणार आहोत. अण्णा, सर्वप्रथम तुमचं या महत्वाच्या चर्चेमध्ये आपलं स्वागत आहे आणि सगळ्यात महत्वाचा हा विषय आहे की तुम्ही भाजपाचे आहात, भाजपाचे युवा प्रदेश सचिव आहेत, परंतु हा लढा भाजपाच्याच विरुद्ध आहे इनडायरेक्टली. काय कसं बघताय याकडे?
नमस्कार, मी दीपक अण्णा काटे आणि साहेब मी तुमचा पहिल्यांदा एक गैरसमज दूर करतो. मी भारतीय जनता पार्टीचा प्रदेश सचिव आहे युवा मोर्चाचा, परंतु आमची पार्टी जी आहे भारतीय जनता पार्टी ही नेहमी शेतकऱ्यांचं हित सोच, शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेते आणि माझ्या पार्टीच्या वरिष्ठांना या गोष्टीचा अभिमान होईल की आपल्या पार्टीचा कार्यकर्ता कुठंतरी शेतकऱ्यांच्या हितासाठी लढतो. आणि दुसरं बघितलं तर प्रामुख्यानं आज महाराष्ट्रामध्ये दुष्काळाचं सावट आहे आणि असं असताना शेतकऱ्यांचा जो म्हणजे मेन धंदा शेती आज ती कुठेतरी संपुष्टात आलेला आहे.
हम्म हम्म हम्म
असं असताना शेतीला जो जोडधंदा आहे दूध व्यवसाय, हा दूध व्यवसाय आज त्यांचं जगण्याचं प्रमुख साधन झालेलं आहे. म्हणजे आज कोरोनासारखी महामारी आपल्या देशावर म्हणण्यापेक्षा जगावर येऊन गेली, ज्याच्यामध्ये छोट्या मोठ्या कैक व्यवसाय बंद झाले, ज्याच्यामध्ये बरेचसे युवक हे बेरोजगार झाले. अशा बेरोजगारीमध्ये आपल्या जो ग्रामीण भागातला युवक आहे मग त्यांनी करायचं काय उदरनिर्वाहासाठी, तर त्यांनी दूध व्यवसाय हा धंदा निवडला.
हम्म
असा असताना त्यावेळेस कर्ज काढून, म्हणजे सावकाराकडून असेल पतसंस्थेकडून असेल, त्यांनी कर्ज काढून एक एक दीड दीड दोन दोन लाखाच्या गाया खरेदी केल्या. कारण त्यावेळेस जवळजवळ चौतीस ते पस्तीस ते एकोणचाळीस रुपये दुधाचा दर होत साहेब, त्यामुळे शेतकऱ्याला परवडत होता.
हम्म दर होता सुरुवातीला, बरोबर. हम्म
आणि या गोष्टीमुळे जो नवयुवक आहे तो ह्या धंद्याकडे खूप आकर्षित झाला आणि त्यांना फायदाही भेटला.
हम्म
पण कुठंतरी दुधात मासे पडले आणि दुधाचा दर अगदी तुम्हाला सांगतो बावीस तेवीस चोवीस रुपयापर्यंत होतो. साहेब ही सांगायला फक्त आहे सत्तावीस रुपये दर आहे, अठ्ठावीस रुपये दर आहे साहेब. तीन पॉईंट आठ तीन पॉईंट पाच आणि आठ पॉईंट तीन ही S N A fat आणि एस एन एफ लागत नाही.
तीन पाच आठ मध्ये हम्म
हा सॉरी तीन पाच आठ ही लागत नाही.
हम्म
गायला बदाम जरी खाया घातला ना तरी ती लागत नाही.
हम्म.
म्हणजे खाली लागलं तर दरी तू बावीस तेवीस चोवीस रुपये.
हम्म. हम्म, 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 हम्म.
म्हणजे शेतकऱ्यांना म्हणजे आज जी पाण्याची बाटली आपण वीस रुपयाला घेतो, आज त्या मापात कुठं दूध राहिले का?
हम्म. नाही ते खरं आहे अण्णा, पण विषय असा आहे की शासनाने पाच रुपये अनुदान डिक्लेअर केले ना.
हो का, सांगितलं ना मी की त्या निर्णयाच्या विरोधात बी मी आवाज उठवलेला आहे. अगदी मी एक वर्ष झालं ह्या दूध प्रश्नावर म्हणजे आमचं संघटनेचं वर्किंग चालू आहे.
हम्म.
जसं की तुम्हाला तर माहित आहे, तुम्ही काही बातम्या बी केल्या की गेल्या वेळेस मी अधिवेशनाच्या वेळेस अकरा दिवस आमरण उपोषण केलेलं आहे.
अकरा दिवस बरोबर.
त्याच्यानंतर ना पाच रुपये अनुदान भेटलं. पण त्या पाच रुपये अनुदानात काय झालं, जे दुग्ध विकास मंत्री आणि त्यांचे ते टीम आहे त्यांनी ज्या टर्म्स अँड कंडिशन घातल्या ना, ते शेतकऱ्यांसाठी म्हणजे सात समुद्र पार केल्यासारखे होते.
हम्म.
ते टॅग, परत ना ते नावाचं करेक्शन, हे ते.
हम्म. हम्म.
पण साहेब ह्या गोष्टी मला काय सांगायचंय की जर तुम्ही ह्या टर्म्स अँड कंडिशन घातल्या तर त्या करेक्ट करणं हे कुणाचं काम आहे? त्या विभागाअंतर्गत येणाऱ्या अधिकाऱ्यांचं काम आहे. मग ते डॉक्टर विभाग असेल किंवा दुसरा विभाग असेल त्यांच्या, हे तुम्ही करेक्शन करायचं ना.
बरोबर. हम्म.
आज मी ज्यावेळेस दुग्ध विकास अधिकाऱ्यांशी चर्चा केली त्यावेळेस त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये पुणे जिल्हा हा दोन नंबरला आहे अनुदानाच्या बाबतीत, सगळ्यात जास्त अनुदान दिले म्हणून.
हम्म.
एक नंबरला कोल्हापूर, दोन नंबरला पुणे. आणि असं असताना दोन नंबरला पुणे असताना जर तिथं तीस चाळीस टक्के लोकांना दूध अनुदान भेटलेलं नाहीये तर मग बाकीची स्थिती काय असेल?
हम्म.
म्हणजे काय होतं तुम्हाला सांगतो, काही अधिकाऱ्यांच्या चुकांमुळं ज्या स्कीमा शेतकऱ्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत त्या जर पोहोचत नसतील तर माझं सरकार बदनाम होतंय ना, माझ्या पक्षाची बदनामी आहे ना ती.
हम्म. हम्म.
आज भारतीय जनता पार्टी कोणी म्हणतं ना सरकार कोणाचं आहे, भाजपचं आहे.
हम्म. भाजप बरोबर,
आणि असं असताना जर ह्या अधिकाऱ्यांच्या चुकीमुळं शेतकऱ्यांना त्याचा लाभ नाही भेटला तर ती कुणाच्या डोक्यावर खापर फोडणार?
बीजेपी.
भारतीय जनता. ती दुरुस्त करायचं काम मी करतो, माझ्या शेतकऱ्यांना न्याय द्यायचं काम मी करतोय.
हम्म.
कारण आज शेतकरी आणि नवयुवक आज आत्महत्येला आत्महत्येच्या ह्याच्यापर्यंत पोहोचलेला आहे.
अनेकांनी दूध व्यवसाय बंद पण केले तसं आताच्या काळात.
करावं लागणार ना. असं काय करता तुम्ही? आज जर तुम्ही एक ते दीड लाखाची गाय घेतली आणि ती जर गाय तुम्हाला पन्नास आणि साठ हजार रुपयाला विकायला लागते, साहेब थोडा विचार करा तुम्ही. तुम्ही पत्रकार म्हणून नाही, एक मानव मानवतेच्या दृष्टिकोनातनं आणि शेतकरी शेतकऱ्याचा मुलगा म्हणून विचार करा की आज एका गाईच्या एक लिटर दुधाला म्हणजे एका गाईचा दिवसाचा खर्च तीनशे चारशे रुपये आणि तिच्या दुधात येणारा फायदा हा तीनशे चारशे रुपये.
खरं.
अहो, ह्या नालायक माणसांना लाज वाटली पाहिजे की हे सांगताना सांगतात की शेतकऱ्यांच्या दुधाला दर द्यायला आम्हाला परवडत नाही, का तर आमचं ह्याला ह्याला एवढं एवढं कमिशन द्यायला लागतं, अमुक अमुकला तेवढं द्यावं लागतं, आम्हाला ती मशिनरीज मोठ्या मोठ्या आहेत त्याचं, परत आमच्या जागेचं भाडं,
दूध पावडरचा पण काही विषय.
पण दूध पावडरच आहे की. पण ह्या सगळ्या गोष्टीतनं म्हणतात आम्हाला काय राहत नाही, माझा शेतकरी राहत नाही त्याचा, त्याला बायका पोरं कोण नाहीत का, त्याला भावना नाहीत का? आणि साहेब, मी काल केंद्र सरकारला म्हणजे निर्मला सीतारामन मॅडमला पत्र बी लिहिलेलं आहे की दूध पावडरवरचं दर जे आता त्यांचं कमी करायचं चाललंय, दर वाढवलं पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म. पावडरचं.
हा, आणि माझे असे म्हणणं आहे की राज्य सरकारनं राज्य सरकारनं कमीत कमी वीस हजार लिटर दूध रोज खरेदी करून त्याची दूध पावडर बनवावी आणि ते शालेय पशु आहार आणि जे गर्भवती महिला आहेत त्यांच्या आहारासाठी ते देण्यात यावं.
हम्म.
ज्याने काय होईल की युवक हे देशाचं भवितव्य आहे आणि शालेय पशु आहारात म्हणजे लहानपणापासूनच जर त्याला सुदृढ बनवलं तर ते पुढे जाऊन आपल्या देशासाठी राष्ट्रासाठी चांगली कामं करतील असं.
हम्म.
आणि कुठेतरी दुधाचं जे इतर ते होणार ना त्याच्यातनं फायदा होईल ना.
असा एक आरोप आहे बरं का, अशी एक चर्चा आहे की तुमचा जो हा लढा आहे दूध संघ चालकांविरुद्ध असेल, मोठ्या मोठ्या दूध डेऱ्यांबरोबर असेल, तर ते खाजगींबरोबरच आहे. आता काय तथ्यता आहे?
साहेब, असं कसं होऊ शकतं? तुम्ही माझी प्रत्येक बाईट बघा, म्हणजे आता म्हणतो म्हणणं आहे, तुम्ही बॅकला जाऊन माझी प्रत्येक बाईट बघा, आमचं प्रत्येक निवेदन देतो त्यात बघा. आमचं म्हणणं काय की सहकारी आणि खाजगी दोन्ही दूध संघांनी शेतकऱ्यांना हमीभाव द्यावा.
हम्म, हम्म.
हा, जो देत नाही त्याच्यावर गुन्हा दाखल करावा, नवे नवे त्याचा परवाना रद्द करावा. जर सरकारनं एखाद्या गोष्टीची एखादी किंमत ठरवली असेल, त्याच्या खाली जर किंमत दिली तर त्याच्यावर गुन्हा दाखल होतो, किंवा त्याच्यापेक्षा जास्त पैसे लावून घेतलं तर त्याच्यावर देखील गुन्हा दाखल होतो. तसं ह्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा. मला चीड काय येते साहेब, तुम्ही शेतकऱ्याचे शोषण करताय हो, आणि त्यात खाजगी संघवाल्याकडून जास्त होतंय म्हणून त्यांचा राग येतो. माझा विरोध त्यांना नाही, कोण माझा बांधकरी आहे का, कोण माझा दुश्मन आहे का? पण एक गोष्ट नक्की आहे की जो जो माझ्या शेतकऱ्यांचं, जो जो गरिबांचं शोषण करल, त्यांच्यावर अन्याय करल, तो माझा विरोधक असेल.
शासनामध्ये आता जे विरोधक बसला आहेत सगळे, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल, कुठंतरी या आंदोलनात त्यांची तडजोड झाली असं वाटतं का?
आता काय आहे, बऱ्याचशा लोकांचं आणि त्यांच्या नातेवाईकांचं दूध संघ आहे, ते आवाज उठवत नाहीत ना, मग ते आवाज उठवत नाहीत म्हणून आपण आपला शेतकरी मरून द्यायचा का? आपण त्याला वाऱ्यावर नाही ना सोडू शकत. आम्ही मगाशीच सांगितलं, आमच्या भारतीय जनता पार्टीचे हे ब्रीदवाक्य आहे, प्रथम राष्ट्र.
राष्ट्रपती, बरोबर,
हा, राष्ट्र प्रथम. आणि राष्ट्र कोण चालवतो तर शेतकरी चालवतो.
हम्म.
मग तोच शेतकरी जर आज मेटाकुटीला आलाय तर त्याच्याकडे लक्ष देणं माझं कर्तव्य आहे.
हम्म.
आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी माझ्यातली हीच काबिलियत बघून मला प्रदेश सचिव केलं ना. मी कुठल्या आमदार खासदार मंत्र्याचं पोरगा आहे का की डायरेक्ट प्रदेश सचिव करायला? त्यांनी माझ्यातला हा टॅलेंट ओळखला आणि त्यांच्या विश्वासाला पात्र होऊन मी ते काम करतोय.
हम्म. आता एक महत्वाचा प्रश्न आहे, एकोणीस तारखेपर्यंत तुम्ही अल्टिमेटम दिलेला आहे, गॅरंटेड म्हणजे बऱ्याचशा शेतकऱ्यांचं म्हणणं आहे, बऱ्याचशा शेतकऱ्यांनी तुम्हाला सपोर्ट देताना आमच्या बरोबर सुद्धा चर्चा केलेली आहे की हे जे सरकार आहे ते एकोणीस तारखेपर्यंत हालचाल करतील असं वाटत नाही, तुम्हाला तिथं आमरण उपोषण करावंच लागेल. परंतु उद्या आमरण उपोषण केल्यानंतर जर समजा शासनाने पत्र दिलं, पुढं काय तुमचं आमरण उपोषणच?
हा बघा, एकोणीस तारखेपर्यंत आपण अल्टिमेटम दिलेला आहे. एकोणीस तारखेपर्यंत माझ्या शेतकऱ्याच्या दुधाला हमी भाव द्या.
हम्म.
मग तुम्ही <clears throat> त्याच्यात जसं गेल्यापर्यंत तुम्ही काय केलं, सत्तावीस रुपये दूध संघवाल्याला द्यायला लावलं, पाच रुपये अनुदान दिलं, तसं काय बी गोळाबेरीज करा, माझ्या शेतकऱ्याला हमी भाव द्या.
हम्म.
दुसरी गोष्ट की राधाकृष्ण विखे पाटलांच्या घरासमोर आंदोलन हे शंभर टक्के करणार मी, परिणाम जो बी हो.
हम्म. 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 हम्म.
हा, तिसरी गोष्ट
हम्म. वरिष्ठांचा दबाव वगैरे येणार ना, साहजिकच आहे ते.
कसं आहे ना, चांगलंच काम करतो ना मी.
हा, ते म्हणणार ना भारतीय जनता पार्टीचाच हा विषय आहे, ते आपले नेते येतो मोठे नेते.
हा ना, मग मीटिंग करून लवकर ते जनतेला न्याय दिला पाहिजे ना. उद्या ही लोक आपल्या विरोधात जातील ना, आपणच नाही हे केलं तर कुंपण शेत खात आहे असं होईल ना कुठतरी.
हम्म, हम्म,
आणि आज शेतकऱ्याची परिस्थिती काय झालेली आहे की आई जेवण देना आणि बाप मी भीक मागू देना. म्हणजे एकीकडे कुठंतरी अं, म्हणजे शेती जी आहे दुष्काळ म्हणा, परत न अवकाळी पाऊस म्हणा, अं, म्हणजे वल्ला दुष्काळ, वाळा दुष्काळ, रोगराई ह्या गोष्टींनी त्रस्त झालेला आहे शेतकरी.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि त्यातनं कुठंतरी म्हणजे घर चालवायला आधार म्हणजे दूध व्यवसाय आहे, तो जर मेटाकुटीला आला तर शेतकऱ्याकडे आत्महत्येशिवाय पर्याय नाही.
हम्म. हम्म,
अहो साहेब, घरातल्या एका माणसाने आत्महत्या केल्यावर एक माणूस मरत नसतो साहेब, ते अख्खं घर मरत असतं.
हम्म.
हे लक्षात घ्या तुम्ही, माझ्या अंगावर काटा आला.
खरंय, खरंय, खरंय.
हे आमच्या भावना आहेत साहेब.
हम्म.
आणि तुम्हाला माहितीसाठी सांगतो, तुम्ही आता बोलला बी की मला वरिष्ठाकडून दबाव आला आणि जर मला पार्टीतनं काढायचा विषय झाला,
हम्म. हम्म. हम्म.
दिल मी माझा राजीनामा.
हम्म.
मला ज्या पक्षातनं शिकवण भेटलेली आहे की प्रथम राष्ट्र, जनतेसाठी लढायचंय, समाजसेवा करायची, त्याच समाजसेवेसाठी जर मला खाली उतरावं लागलं तरी मी उतरायला तयार आहे. पण मी माझा जे आता रस्ता निवडलेला आहे तो मी सोडणार नाही.
हम्म. तर हे होते दीपक अण्णा काटे, ज्यांनी दूध व्यवसाय करता शेतकऱ्यांच्या दूध प्रश्नाकरिता खूप मोठा लढा उभा केलेला आहे आणि कोणत्याही परिस्थितीत किती जरी मोठा दबाव आला तरी त्या दबावाला बळी न पडता राधाकृष्ण विखे पाटलांच्या घरासमोर दुग्धमंत्री आहेत म्हणून त्यांच्या घरासमोर आमरण उपोषण करणार आणि जोपर्यंत ठोस काही होत नाही, ठोस काही शेतकऱ्यांच्या हातात लागत नाही तोपर्यंत तो तसाच लढा उभा करणार आहे. अगदी भाजपने राजीनामा मागितला तरीही या शेतकऱ्यांसाठी तो द्यायला तयार आहे, असं दीपक काटे दीपक अण्णा काटे या ठिकाणी म्हणतायत. पुढे कशा कशा घडामोडी घडतील, पुढे काय शासन यावर निर्णय घेतील, शेतकऱ्यांची कशा पद्धतीने पाठिंबा राहील आणि विशेष म्हणजे राधाकृष्ण विखे पाटलांच्या घरासमोर जाऊन इथल्या मोठ्या एका युवा शेतकऱ्यांनी तिथं लढा उभा करणं आणि तिथं काय संघर्ष होतंय हे पाहण्याजोगं खरं तर ठरणार आहे. त्यासाठी एकोणीस जुलैपर्यंत वाट पाहावी लागेल. मी इथंच थांबतो. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी न्यूज, इंदापूर.